तुमच्या घरातील लहान मुलांचे केस पांढरे झालेत का? त्याचं उत्तर येस असेल किंवा हो असेल तर हा व्हिडिओ निश्चित बघा आणि आत्ताच सेव्ह करून ठेवा, कारण पांढऱ्या केसावरती आयुर्वेदाने काय म्हणलंय, त्याची लक्षणं काय आहेत आणि त्याचे उपयोग काय आहेत की जेणेकरून हे पांढरे केस पुन्हा वाढू नयेत आणि कायमचे काळे होण्यासाठी काय सांगितलं. तरी नमस्कार, मी डॉक्टर गणेश गांधले, आयुर्वेदाचार्य, तासगाव, Gurukrupa Ayurvedik Chikitsalaya व पंचकर्म सेंटरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पांढरे केस हे अलीकडे प्रचंड मोठी समस्या होत चाललेली आहे. पूर्वी सुद्धा होतीच ना, परंतु अलीकडे त्याला वयोमर्यादा राहिलेली नाही. अकाली आणि खूप कमी वय असताना पांढरे केस होणं ही एक मोठी समस्या आहे. याची कारणं काय आणि ही पांढरे केस का होतात हे पहिल्यांदा आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या शरीरावरती अब्जावधी केसांची मुळं आहेत, त्याला आपण केशकुपी म्हणतो किंवा हेअर रूट्स म्हणतो. ह्या हेअर रूट्समध्ये मेलॅनिन नावाचे पेशी असतात किंवा घटक असतात की जे आपल्या केसांना काळा रंग आणतात. हे काळा रंग जर कमी होत असेल किंवा वेगळा काहीतरी येत असेल तर या रसायनामध्ये किंवा ह्या पेशीमध्ये बिघाड झाला असं समजायचं. म्हणून मेलॅनिनची कमतरता जर झाली तर केस पांढरे व्हायला लागतात. हे साधं गणित आहे. आयुर्वेदामध्ये हा आजार पालित्य या नावानं वर्णित केलेला आहे. पालित्य म्हणजे काय, तर आपले केस पांढरे होणे. हा कशाचा आजार आहे हो? तो पित्ताचा आजार आहे असं सांगितलं. पित्ताचा आजार याचा अर्थ उष्णता कमी जास्त तुमच्या शरीरातली होणे, याच्यामुळे होणारा हा साधा सोपा आजार. याची लक्षणं काय येतात? सुरुवातीला एखादा केस पांढरा होतो किंवा निम्मे अर्धे केस पांढरे होतात, निम्मे अर्धे केस काळे राहतात किंवा खालून काळपट असतो, वरच्या बाजूने पांढरा होतो, असे वेगवेगळे वेगवेगळे येतात. वयोमानाने जे होणारे केस जे पांढरे आहेत हे नैसर्गिक आहे. याच्यावरती उपाय आहे का? तर निश्चितपणे नाही. परंतु काही अनुभव असे आयुर्वेदामध्ये आहेत ज्याच्यामध्ये आपण कायाकल्प चिकित्सा असं म्हणतो. तर त्या कायाकल्प चिकित्सेमध्ये हे जे मिरॅकल फरक आहेत हे सुद्धा दिसू शकतात की, पण नैसर्गिकरित्या आधुनिक शास्त्र काय म्हणतं की ज्या वेळेला हे मेलॅनिन पूर्णपणे डेड होतं किंवा संपतं त्यावेळेला रिजनरेट होऊ शकत नाही. मी या ठिकाणी आपण सांगणार आहे की अकाली होणारे पांढरे केस किंवा कमी वयात होणाऱ्या पांढऱ्या केसांविषयी कारण काय येतो? सगळ्यात पहिलं कारण आहे म्हणजे तुमचा आहार. पोषक आणि संतुलित आहार जर नसेल तर तुमचे केस खूप कमी वयात किंवा तुमच्या मुलांचे केस हे खूप कमी वयात पांढरे होऊ शकतात बरं का. त्यासाठी संतुलित आहार असणंच गरजेचं आहे. ते आपण उपायामध्ये आपण पाहूच या पुढं. दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जेनेटिकल.
माझ्या आईवडिलांचे, आजी आजोबांचे, पंजोबांचे केस हे लहान वयातच पांढरे व्हायला लागले. आणि अशा ह्या पांढऱ्या जेनेटिकल असणाऱ्या केसांच्या सवयीला कदाचित असं होऊ शकतं की तुम्हाला कमी वयामध्ये केस तुमचे पांढरे होऊ शकतात. दुसरा आहे त्वचा रोग. त्वचा रोगामध्ये असे काही त्वचा रोग आहेत जसं विटिलिगो म्हणजे कोड असणे बघा. तर लहानपणापासूनच जर तुम्हाला कोड असेल तर तुमचे केस पांढरे होऊ शकतात, कारण तुमच्या शरीरामध्ये मेलॅनिनच घटक कमी आहे जन्मताच, तर तुमचे केस साहजिकच आहे काळे राहणार नाहीत. तर त्वचा रोग. धूम्रपान. धूम्रपान म्हणजे जर कमी वयामध्ये हे घातक सवयी जर तुम्हाला लागली तर तुमच्या शरीरामधलं मेलॅनिन संपत येतं किंवा त्या पेशी काम करत नाहीत आणि याचा परिणाम म्हणून तुम्हाला कमी वयात किंवा अकाली काही कारण नसताना, हेरिडिटीचं सुद्धा कारण नसताना तुमचे केस पांढरे होऊ शकतात. पाण्याचं प्रदूषण असेल, हवेचं प्रदूषण असेल, यानेही केस पांढरे होतात. असे हे अनेक कारणं आधुनिक शास्त्रामध्ये जशी समजलेली आहेत तसं आयुर्वेदानं जसं पित्त सांगितलंय की तुम्ही उष्ण, तीक्ष्ण, आंबट आणि विरुद्ध आहार हे आहार जर घेत असाल तर तुमचं पित्त प्रकोपित होतं. हे पित्त प्रकोपित झालेलं आहे ते केसांच्या रंध्राला किंवा केसांच्या कुपींमध्ये जातं आणि त्या ठिकाणचं जे रंजक द्रव्य, ज्याला आपण मेलॅनिन म्हणलोय, ते रंजक द्रव्य काय करतं, नष्ट करतं आणि त्याच्यामुळे तुमचे केस पांढरे होऊ शकतात. तर याला उपाय काय हो डॉक्टर? बरेच लोक म्हणतात. काही आता उपाय सांगतानाच एक कमेंट कालच वाचली की बाबा हे पांढरे केस कधीच काळे होऊ शकत नाहीत, काही फेक व्हिडिओ आहेत किंवा काही असे कमेंट्स आले. अतिसुंदर, तुम्ही जागृत आहात याचं एक द्योतक आहे आणि अत्यंत आभारी आहोत की तुम्ही अशा काही गोष्टी आम्हाला सूचित करता जेणेकरून आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये या गोष्टी कव्हर केल्या पाहिजेत निश्चितपणे. तर एक लक्षात ठेवा, मेलॅनिन रिजनरेट होतं, आयुर्वेदाच्या उपचाराने मेलॅनिन रिजनरेट होतं असं आम्ही आमच्या प्रॅक्टिसमध्ये खूप वेळा पाहिलेलं आहे. एक आठ वर्षाची मुलगी आहे आणि एक चौदा वर्षाचा मुलगा आहे. माझ्या डोळ्यासमोरच्या ह्या दोन केसेस आहेत. या दोन्हीही केसेसमध्ये नुकतंच एक केस आहे ती नुकतीच पांढरे केस व्हायला सुरुवात झाली. त्यांना मी जो शॉर्ट व्हिडिओ आपण केलेला आहे कढीपत्त्यान जिऱ्याचा, तो प्रयोग करायला सांगितला. ते मूल सुरुवातीला काढा घेताना करताना वेडेवाकडेपणा करतो, त्यात मध घाला, साखर घाला, असं करून काही करून गोड बोलून त्या मुलाला तुम्ही हे पाजा. तीन चार महिन्यामध्ये त्यांना असं जाणवलं की त्यांचे केस पांढरे कमी व्हायला लागलेले आहेत किंवा जो केस गळून गेला पांढरा खालून येताना तो काळा येतोय. दुसरा जो मी तुम्हाला सांगितलं, वयोमानाने जर समजा तुमचे केस पांढरे झाले तर रसायनांचा वापर करून, हेअर डाय करून, जर तुम्ही केमिकल टाकून जर केस पांढऱ्याचे काळे करत असाल तर त्याला माझा विरोध आहे. कारण का, नैसर्गिकरित्या जर तुम्ही आयुर्वेदाने सांगितल्या पद्धतीनं काही उपाय केले तर तुमचे डाय करण्यापेक्षाही सुंदर काळे भोर तुकतुकीत केस होऊ शकतात. त्याची रील्स आहे या व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शनमध्ये या दोन्हीही उपायांच्या रील्सचे जे काही लिंक आहे ती मी निश्चितपणे याच्यामध्ये देईन. उपायामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे म्हणजे आहार. व्हिटॅमिन बी ट्वेल्व, डी आणि ई, त्याच्यानंतर तांबा आणि लोह खनिज हे याच्या कमतरतेमुळं मेलेनिनवरती परिणाम होऊन तुमचे अकाली किंवा कमी वयामध्ये केस पांढरे व्हायला सुरुवात होतात. तर त्यासाठी काय, जसं मी एका उपायामध्ये सांगितले, कढीपत्ता घ्या. कढीपत्त्यामध्ये असं काय हो, तर कढीपत्त्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं आणि लोहाचं प्रमाण उत्तम आहे. आणि आयुर्वेदाने सुद्धा वर्ण्य, वर्ण्य म्हणजे रंग देणारं किंवा रंग आणणारं द्रव्य असा त्याचा प्रभावात्मक गुण सांगितलेला आहे. म्हणून कढीपत्ता हा केसांना रंग येण्यासाठी खूप उत्तमरित्या काम करतो. दुसरं सांगितलं होता मी जिरं. जिऱ्याला सुद्धा शास्त्रीयदृष्ट्या त्याच्यामध्ये एक असं रंजक द्रव्य आहे की जे ते द्रव्य शरीरात गेल्यानंतर तुम्हाला मेलेनिनला स्टिम्युलेट करतं आणि मेलेनिनला स्टिम्युलेट केल्यामुळं तुम्हाला साहजिक आहे तुमचे जे पांढरे केस आहेत ते काळे होण्यास मदत होते. म्हणजे काय, मेलेनिन पेशींना ते प्रभावात्मक सकारात्मक कार्य त्याच्यावरती जिरे करतं. का काळा कल्प किंवा काळा डाय जो आयुर्वेदिक मी सांगितलेला आहे त्याच्यामध्ये विविध पदार्थ सांगितले किंवा जी रेसिपी एक सांगितलेली आहे तुम्ही ते रील्समध्ये बघून घ्या. तर त्यानं काय होतं की ज्याच्यामध्ये मेलेनिन पूर्ण डेड झालंय आणि आता तुम्हाला पांढरे केस काळे होणं शक्यच नाही, तर तो एक नैसर्गिक उपाय म्हणून खूप सुंदर काम करतो. केसांसाठी रसायन खरं तर नकोच का, त्याचा परिणाम मी सांगतो की अनेक त्वचा रोग, डोक्याचे रोग हे अलीकडच्या काळामध्ये अति शॅम्पू वापरल्यामुळे, हेअर ड्राय वापरल्यामुळे किंवा इतर काही केमिकल किंवा साबणं अशी काही वापरल्यामुळे लहान मुलांमध्ये हे मेलेनिनच्या पेशी मरत आहेत असं आमच्या निदर्शनास आलं. त्याच्यामुळे आम्ही सांगू इच्छितो की आयुर्वेदिक तेल लावा, नैसर्गिक उपचार किंवा नैसर्गिकच अशी साधनं केस धुण्यासाठी वापरा, जेणेकरून हे दुष्परिणाम तुम्हाला टाळता येतील. विशेष सूचना, केस पांढरे होण्याचं काळं करण्यासाठी जर पाळायची काय असेल तर तो म्हणजे संतुलित आहार घ्या, ज्याच्यामध्ये vitamin B twelve, B six, लोह आणि तांब योग्य मात्रेत आहे. व्यसनापासून दोन हात लांब राहावा, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये असे काही केमिकल्स येणार नाहीत आणि ते केमिकल्स मेलेनिनवरती इफेक्ट करणार नाहीत आणि तुमचे अकारण आणि कमी वयामध्ये केस पांढरे होणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा, सेव्ह करा आणि जवळच्या लोकांना शेअर करा.